नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आता लवकर श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिन्याच्या आधी जो सण येतो तो म्हणजे दीप अमावस्या. या दीप अमावस्येला दिवे का लावतात, मंत्र काय, जो नैवेद्य आहे तो कोणता दाखवायचा, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार आला आहे दीप अमावस्या. या दीप अमावस्येला असं खास महत्त्व आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेला आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा सर्वप्रथम आपण जो दीप आहे तो लावत असतो आणि त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करत असतो. कारण अंधारातून प्रकाशात नेणारा अंधकारावर प्रकाशाचा विजय दर्शवत असतो. यासोबत घरातील जी नकारात्मकता आहे ती सुद्धा नष्ट करत असतात. मग या दिवशी अनेक घरांमध्ये तुमच्या घरात जेवढेही दिवे आहेत, अगदी जुने नवे ते ते सर्व दिवे आपल्याला काढायचे आहेत. काढल्यानंतर आपल्याला स्वच्छ अगदी जेही तुमच्याकडे लिक्विड आहेत, जे वस्तू आहेत धुण्याच्या, त्या लावायच्या आहेत आणि अगदी दिवे स्वच्छ नवे करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. तुम्ही देवासमोर किंवा देवाच्याच बाजूला तुम्हाला जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्या आजूबाजूला सुंदरशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला कोणत्याही रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे, काळा सोडून, आणि त्यानंतर जे दिवे आहेत ते दिवे आपल्याला त्यावर ठेवायचे आहे. त्यानंतर आता अनेकांकडे प्रथा आहे, वर्षभर आपण जो दिवा आहे तो तेवत ठेवत असतो. मग त्या दिवशी दिव्याला विश्रांती हवी असती, म्हणून अनेकांच्या घरी जे दिवे आहेत ते लावत नाहीत. आणि अनेकांकडं की जो अंधार आहे तो दूर होण्यासाठी या दिवशी जास्तीत जास्त दिवे लावले जातात. आता तुमच्या घरात जी पद्धत आहे तुम्ही ती पद्धत वापरायची आहे. असंच मग आपल्याला जे दिवे आहेत ते अगदी स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि एका चौरंगावर किंवा पाटावर एक कपडा ठेवून त्यावर ते दिवे ठेवायचे आहेत. अगदी सगळे दिवे तुम्हाला काढायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. जी वात आहे, आता एक चूक करायची नाही, जे तेलाचे दिवे आहेत लांब वातीचे त्या तेलाचेच जे वाती आहेत किंवा तेल आहे ते टाकायचं आहे. आणि ज्या निरांजनी असतात त्या निरांजनीमध्ये आपण फुलवात, तुपाची वात लावत असतो, त्यामुळे त्या त्यामध्ये आपल्याला तुपाची वातच लावायची आहे. कारण जे तुपाच्या वातीचे दिवे आहेत त्यात तुपाची वातच लावायची आणि जे तेलाचे दिवे आहेत त्यात तेलच टाकून वात लावायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता अनेकांच्या घरी या दिवशी जे कणकीचे दिवे आहेत ते केले जातात. आता अनेकांच्या घरी कणकीचे दिव्यांचा नैवेद्य देखील असतो. आता तुमच्या घरी काय पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता आमच्या घरी जे कणकीचे दिवे आहे ही उकडत नाही किंवा त्यामध्ये गूळ घालत नाही. आता अनेकांच्या घरी कणीक घेतली जाते, त्यामध्ये गूळ घातला जातो आणि त्याचे दिवे करून पाच दिवे तयार करून उकडून घेतले जातात आणि त्यानंतर ते उकडलेल्या दिव्याने पूजन करतात आणि त्यानंतर आपल्या घरात मुलगा मुलगी असेल त्याचं सुद्धा औक्षण त्या दिव्याने करत असतात. आमच्या घरी जे कणकीचे दिवे आहेत ते आम्ही थोडीशी हळद टाकून तयार करतो आणि त्यानंतर आपण जे दीप दीपपूजन आहे ते करतो आणि दीपपूजन झाल्यानंतर त्या कणकीचे दिव्यांनी आम्ही जे दीपपूजन केले आहे त्याला ओवाळतो. तुमच्या घरी जी प्रथा आहे ती प्रथा तुम्हाला चालू ठेवायची आहे. त्यानंतर आता पूजन कसं करायचं, तर सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू घ्यायचं आहे, सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, हळदी कुंकू लावल्यानंतर आपल्याला त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर सर्वांना फूल अर्पण करायचं आहे. परत आपल्याला जे दिवे आहे ते प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित करताना आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते या मंत्राचा उच्चार करायचा आहे आणि परत एकदा आपल्याला दिव्यांना नमस्कार करायचा आहे. कारण आपण प्रथम दिवे जेव्हा प्रज्वलित नव्हते तेव्हा पूजा केली आणि त्यानंतर आता दिवे परत प्रज्वलित केले, त्यानंतर आपल्याला परत नमस्कार करायचा आहे आणि दिव्यांना सांगायचं आहे की माझ्या सुद्धा आयुष्यामध्ये असाच जो प्रकाश आहे तो अखंड राहू दे असं सांगायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी वस्त्रमाळ असते ती वस्त्रमाळ सगळ्या जे दिवे आहेत त्या दिव्यांना अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं या दिवशी अनेकांच्या घरी खीरपुरीचा किंवा खीर पुरणपोळीचा नैवेद्य असतो. कुणाकडं जो आखाड तळतात म्हणजे या दिवशी शेवटचा दिवस आहे त्यामुळे सगळ्यांकडे या दिवशी आखाड तळला जातो. आता तुमच्या घरी जर खीरपुरी करत असाल तुम्ही ते करा, तुमच्याकडे जर आखाड तळलं तळत असतील तर तुम्ही आखाड तळा. मी सांगते म्हणून खीरपुरी करू नका. तुमच्या घरची जी परंपरा आहे ती परंपरा तुम्हाला चालू ठेवायची आहे, त्यामुळे तुमच्या घरी जो नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य दाखवायचा आहे. खास करून या दिवशी लाह्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. कुणाकडे या दिवशी दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जो नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर जी दिव्याची कहाणी आहे ती तुम्हाला ऐकायची आहे. आता आपल्या घरामध्ये मुलगा मुलगी असेल मग आपल्याला त्यांचं औक्षण करायचं आहे. मग त्या औक्षण कसं करायचं, त्याआधी आमच्याकडे जे दिवे आहेत आता ते पाच दिवे घ्यायचे आहे आणि आपण जे सर्व दीप पूजन केलं आहे त्यांना औक्षण करायचं आहे, सर्वांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते पाच जे दिवे आहेत ते तामणात घेतले आहे आणि त्यानंतर मी त्यांना ओवाळत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकतात. त्यानंतर आता आपल्या घरातील जो मुलगा मुलगी असेल त्यांना चौरंग पाट किंवा चटई द्यायची आहे आणि त्या मुलांचं त्या जागेवर बसून औक्षण करायचं आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये जेही कष्ट आहे ते कष्ट निघून जावे, यासोबत त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी यावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला काही जे दिवे आहेत ते एक दोन ताटात घ्यायचे आहे आणि आपल्याला पूर्ण घरभर फिरवायचे आहे आणि त्यानंतर परत जागेवर आणून ठेवायचे आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावर सुद्धा आपल्याला न चुकता या दिवशी एक किंवा दोन जे दिवे आहेत ते लावायचे आहे, कारण आपल्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घराच्या बाहेर जावी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह व्हावा यासाठी आपल्याला या दिवशी मुख्य दरवाजावर दोन दिवे अवश्य लावायचे आहे. आता अनेकांच्या घरात या दिवशी दीपदान करण्याची प्रथा आहे. आता अनेक जण मंदिरात किंवा एखाद्या पवित्र नदीमध्ये, तलावामध्ये या दिवशी दीप जे आहे ते सोडले जातात किंवा शक्य असेल तर मंदिरात देखील दीपदान करतात, कारण या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक भागांमध्ये स्त्रिया एकमेकींना दिवे जे आहेत ते भेट देत असतात. तुमच्याकडे जी ही प्रथा आहे तुम्ही ती प्रथा करू शकतात. यासोबतच आता दिवे का लावावे, दिवे लागण्याचे काही महत्त्व आहे का, दीपपूजन का करावं याची माहिती बघू. बघा मंडळी, दीपपूजन केल्याने घरातील कितीही नकारात्मक ऊर्जा असू द्या, त्या सर्व नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरातून नायनाट होत असतो. यासोबत आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी राहतच नसेल तर या दिवशी जर आपण दीपपूजन केलं तर या दीपपूजनाने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. यासोबत दिव्याचे पूजन केल्याने पावसाळ्यात येणारे जे अपाय आहेत, अंधकार आहेत, संकट आहेत ते सुद्धा दूर होत असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी न चुकता दीपपूजन करायचं आहे. आपल्या घरात जी ही वाईट शक्ती आहे त्या वाईट शक्तीचा नायनाट होत असतो. यासोबत आपल्या घरामध्ये जर काही वाईट शक्ती असेल तर त्या सुद्धा निघून जात असतात. कारण जे वाईट शक्ती आहेत ह्या अंधारामध्ये जास्त प्रमाणात असतात आणि आपण जेव्हा या घरात म्हणजे आपल्या घरामध्ये जे दीपपूजन करणार आहोत त्या दीपपूजनाने आपल्या घरातील सर्व वाईट शक्तींचा नायनाट होणार आहे. यासोबत आपल्याला न चुकता या दिवशी दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन कधी करायचं? दीपपूजन तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत करू शकतात, पण शक्यतो तुम्हाला दीपपूजन सकाळीच करायचं आहे. कारण आपण सकाळपासून जे दिवे आहे ते तेवत ठेवणार आहे आणि त्याचा जो प्रकाश आहे त्याच्यातून निघणारी जी सकारात्मक लहरी आहे ते आपल्या पूर्ण घरामध्ये राहणार आहेत. आता अनेकांना वाटेल की संध्याकाळच्या वेळेस आपण दीपपूजन करू, पण संध्याकाळच्या वेळेस अगदी किती दोन तीन तास दिवे लावणार आहेत, त्यामुळं शक्यतो सकाळीच दीपपूजन करावे. आता तुम्हाला वेळ नसेल, काही कामानिमित्त तुम्ही बाहेर असाल तर चालू शकतं, पण ज्या महिला घरी आहेत त्यांनी सकाळी दीपपूजन करणं गरजेचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी जर आपण दीपपूजन केलं किंवा दीपदान केलं तर या दिवशी आपल्या कुंडलीमधले असलेले सर्व ग्रहदोष दूर होतात. आपल्या घराला जर वास्तुदोष असेल तर तो सुद्धा दूर होत असतो. यासाठी या दिवशी दीपदान किंवा दीपपूजन करणं अतिशय फलदायी आहे. बघा, आपल्याला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने घरी दीपपूजन करायचं आहे. दीपपूजनाचं महत्त्व काय, वेळ काय, नैवेद्य काय याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. चला तर मित्रांनो, या वर्षी तुम्हाला न चुकता अगदी भक्तिभावाने दीप अमावस्या साजरी करायची आहे आणि मनातही घरातही जे तेज आहे ते फुलवायचं आहे. आपणा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. जय दीप, जय प्रकाश. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.